हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण पाहणार आहोत सुके बोंबलाचं कालवण. बघा किती छान बनलं आहे माझं सुके बोंबलाचं कालवण. त्यासाठी साहित्य आहे बघा, कांदे घ्या, तुम्हाला हवे तसे कांदे घ्या तुम्ही, आणि मी एक बटाटा घेतला आहे. हे बघा सुके बोंबील आहेत, ते मी आता साफ करणार आहे. त्याचे जे वरचं तुम्ही बघू शकता पोर्शन, त्याचं जे वरचा पोर्शन आहे तो आपण आता काढणार आहोत, त्याचे काटे, आणि ते साफ करून घेणार आहे मी. हे बघा, हे जे पोर्शन आहे हा मी कट करणार आहे. टमॅटो घेतले आहेत दोन, आणि वाटण करण्यासाठी खोबरं, मिरची, आलं आणि कोथिंबीर. हे बघा मी कापून घेतले आहे असे बोंबील, आणि ते ह्याच्यामध्ये बघा धुतले आहेत. कांदा आणि टमॅटो कापून घेतला आहे. हे बघा बारीक चिरलेला कांदा आणि टमॅटो आहे, टमॅटो पण मी कापून घेतला आहे. एक पातेला घेतला आहे, त्यात मी आता गरम करून घेतलं आणि तेल टाकते आहे. मी दोन माप तेलाचे टाकले आहेत. बघा तेल व्यवस्थित गरम झाल्यावर मी त्यात प्रथम कांदा टाकेल. छान गरम झाला आहे, कांदा टाकते आहे. बघा कांदा शिजला आहे माझा बघा व्यवस्थित. आणि आता त्यात टमॅटो टाकते आहे. टमॅटो परतून घेते व्यवस्थित, छान परतून घ्यायचं आहे. आणि ते शिजवण्यासाठी मी आता पहिले त्यात काय टाकते आहे तर मीठ आहे, चवीनुसार मीठ टाका. मीठ टाकल्यामुळे कांदा आणि टमॅटो पटकन शिजतो हे लक्षात ठेवा. तर मी मीठ टाकून घेतलं आहे त्यात. माझा कांदा व्यवस्थित शिजण्यासाठी मी झाकण दिलं आहे. हे बघा छान शिजला आहे कांदा. त्यात मी मसाला टाकला आहे बघा, दोन चमचे मसाला टाकला आहे. नंतर मसाला शिजून घेतल्यावर मी त्यात सुके बोंबील कापलेले धुतलेले टाकत आहे आणि बोंबल बोंबील आणि बटाटा दोन्ही एकत्र टाकते आहे. ते शिजवण्यासाठी ठेवलं आहे. आता त्यात मी आपण जे वाटण बनवलेलं मिरची, कोथिंबीर आणि आलं त्याचं वाटण टाकते. वाटण पण व्यवस्थित त्यात शिजवायचं आहे. तुम्हाला हवं तितकं पाणी टाका, मिक्स करून घ्या व्यवस्थित. हे बघा छान मिक्स होते. आता मी त्यात जिऱ्याची पावडर टाकते आहे. जिरा पावडर, थोडंसं जिरा पावडरमुळे त्याला टेस्ट चांगली येते. जिरा पावडर टाकून मी झाकण देऊन व्यवस्थित शिजवून घेईल. हे बघा छान शिजलं सुद्धा माझं, व्यवस्थित बोंबील शिजले आहेत.
हे बघा, छान झालं आहे माझं जे कालवण आहे ह्याचं. ही रोटी आणि बोंबलाचं, सुक्या बोंबलाचं कालवण, झमझमीत आणि चवदार असं सुक्या बोंबलाचं कालवण कसं नक्की घरी करून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.